तर आपण आलो आहोत कसाऱ्याच्या कोळीवाडा या स्कूलमध्ये, कोळीपाडा. हे बघा, मुलांनी छानपैकी स्वागत करतात.
हम्म.
नुसतं हे कर म्हणा.
एक बस झालं, म्हणजे एकालाच कर.
नाही, काय नाही, असं काय नाही, कारण वेळेचं काय बंधन नाही, कारण टेन्शन नका घेऊ.
दिव्य प्रभरत्न तू, साधू वरदान तू, आद्य कुलभूषण तू भीमराजा. सकल विद्यापती ज्ञान सत्संगती, शास्त्र शासनमती बुद्धी तेजा. पंकजा नरवरा रक्त स्वजन उद्धारा, भगवंत आमचा खरा भक्त काजा, चौदार संघरी शास्त्र घरी ता करी, कांपला रे ओरे रौद्र रूपा.
काय काय शिक्षण घेतलं सगळं, हा सगळ्यांनी एकदम लक्ष देऊन ऐकायचं. हा,
शांत बसलात तर गोष्ट सांगण्यापूर्वी एक प्रश्न विचारतो. सांगा बरं, आजची तारीख किती?
चौदा एप्रिल.
मग आज काय आहे माहित आहे का? बरं ठीक आहे.
लोकांची एवढी गर्दी का असते? काय केले होते त्यांनी?
हो हो, सांगते सांगते. बाबासाहेब फार मोठे नेते होते. गरीब आणि दीनदुबळ्या जनतेचे त्यांनी जातीभेदावरती कार्य केले होते.
मग त्यांचीच गोष्ट सांग ना दीदी.
हो सांगते, परंतु ही कहाणी अभ्यास करता. तुमचे आई वडील तुम्हाला शाळेसाठी जे काही लागतं ते पुरवतात, परंतु जेव्हा बाबासाहेब होते ना, तेव्हाचे चित्र अगदी वेगळे होते बरं का. गरीब परिस्थिती, गरिबांवरील अन्याय, अत्याचार यामुळे खूपच थोडे लोक शाळेत जात असत. बाबासाहेबांची
गिफ्ट मिळेल. हा, तुम्हाला आधी बोललो होतो, लक्ष देऊन बघा. हा, बाबासाहेबांचं पूर्ण नाव कोण सांगू शकेल?
एक मिनिट, एक मिनिट. ज्याला येतं त्याने हात वर करायचा.
पहिले हिला हिला हिने पहिला हात वर
चला सांग, ब्लू ड्रेस. हा,
भीमराव रामजी आंबेडकर.
Very good.
टाळ्या वाजवा रे.
एक दे चॉकलेट, लगेच चॉकलेट.
काय नाव तुझं?
हे घे.
हम्म.
रवीनासाठी टाळ्या.
आणि तुम्ही तुम्ही पण लक्षात ठेवा.
म्हणजे याचा अर्थ रवीनाने पूर्ण बघितलं व्यवस्थित मन लावून. हा, आता त्यांच्या आईचं नाव कोण सांगेल?
तो
हा तो हा वाईट.
हा चल तू बर.
उभा राहा.
हा
सांग.
हा, व्हेरी गुड. चॉकलेट घे.
जोरात बोलायचं.
बाबासाहेबांच्या वडिलांचं नाव? छोट्या मुलांमध्ये कोणी नाही का? सगळे मोठे हात वर.
छोट्या मुलांमध्ये त्या हा तू सांग सांग.
तू सांग, का रडतेस?
सांग.
बाबासाहेबांच्या वडिलांचं नाव काय होतं? व्हेरी गुड.
अरे वा वा.
पोरं ऍक्टिव्ह आहेत हा.
हा
बरं, बाबासाहेबांचा जन्म कुठे झाला कोणी सांगेल?
हा तू सांग सांग सांग.
चल तू सांग.
चौदा एप्रिल अठराशे
हा, व्हेरी गुड.
कुठे झाला?
कुठे झाला? अरे वा, व्हेरी गुड
अरे ये
मऊ गाव कुठे आहे रे आता सध्या? मध्य प्रदेशमध्ये. कुठे?
ये ये.
व्हेरी गुड, टाळ्या वाजवा.
आता एक कठीण प्रश्न आहे. बाबासाहेबांचं मुंबईमधील शाळेचं नाव काय होतं?
आता शेवटी शेवटी ऐकलं ना तुम्ही?
बाबासाहेबांच्या मुंबईमध्ये जे शाळेत शिकले त्याचं नाव काय होतं? लोअर परेलला आले ना ते सातारा सोडून,
मुंबईला
एकोणीसशे चार मध्ये.
त्यानंतर बरं कुठल्या चाळीत राहायचे ते? आपण बघितलं ना कुठल्या चाळीत राहायचे बघ मुंबईमध्ये लोअर परेलला.
अरे ऐकलं का ना तुम्ही?
ढबक चाळ.
हा,
डबक चाळ.
कुठं राहायचे?
हे बघ, शाळेत नाव आहे ते L
आणि शाळेचं नाव?
शाळेचं नाव Elphinstone.
P L P stand school, high school ना.
हां
मला लक्षात आहे का तुम्ही याचा अर्थ? मला तिकडे ऐकायला होतं.
बरं, बाबासाहेब मॅट्रिकची परीक्षा कुठल्या साली पास झाले?
नाही, तेवढं नाही ना, तेवढं नाही ना.
एकोणावीसशे सात साली.
अरे नाव, आईचं नाव, वडिलांचं नाव, तारीख ना चौथी
हा, उठ आता तू सांग.
हां तू सांग, कोणी मदत केली?
कोणी मदत केली त्यांना?
कोण आलं होतं धावून?
सयाजीराव.
Very good.
अरे वा.
आहे
चॉकलेट घे. बरं, सयाजीराव गायकवाड त्यांच्या मदतीला धावून आले, बरोबर? त्यांनी किती रुपयाची मदत केली त्यांना?
शिष्यवृत्ती.
रुपये शिष्यवृत्ती किती रुपये दिली? आठवा.
आठवा.
उभा राहा, जोरात बोल. तूच तूच
पंचवीस.
अरे वा.
टाळ्या वाजवा रे.
अरे वा, म्हणजे होता तुझं लक्ष होतं.
म्हणजे याचा अर्थ तुम्ही एकदम मन लावून बघितलेलं आहे. हा, सगळं मुलं ऍक्टिव्ह आहे.
पोरांचं. हां स्टार्ट.
माझे नाव लवसेन चव्हाण. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा कोळीपाडा. अध्यक्ष आणि माझ्या पाल मित्रांनो, आज मी तुम्हाला डॉक्टर Babasaheb Ambedkar यांचे दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी विनंती. आज चौदा एप्रिल भारतीय रत्न भारतरत्न डॉक्टर Babasaheb Ambedkar यांची जयंती. यांचा जन्म अठराशे
बरोबर, घाबरायचं नाही.
अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या ठिकाणी झाला.
घाबरू नको, बोल तू.
आकाशातले ग्रह तारे जर माझे भविष्य असतील तर माझ्या मेंदू व माझ्या मनगटाचा काय उपयोग? असे प्रखर व्यक्तीची बाबासाहेब अतिशय अभ्यासू माणूस होते. जय हिंद, जय भारत.
मस्त मस्त.
चला, ए चव्हाण, ए चव्हाण आहे का?
चला, कोण अजून दुसरा कोण आहे? चल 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 ये.
माझे नाव रवीना भास्कर भारती. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा कोळीपाडा कसारा. आज मी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्याल ही माझी नम्र विनंती. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्ण नाव डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर असे होते. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेश देशातील इंदूर जिल्ह्यामधील महू या गावात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी आंबेडकर व आईचे नाव भीमाबाई असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अस्पृश्यांच्या समतेसाठी लढा दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून ओळखले जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे बॅरिस्टर, अर्थज्ञ, समाजसुधारक व एक उत्तम विद्यार्थी होते. जानेवारी एकोणावीसशे वीस मध्ये त्यांनी मूकनायक हे पाक्षिक, त्यानंतर बहिष्कृत भारत साप्ताहिक सुरू केले. चौदा ऑक्टोबर एकोणावीसशे छप्पन्न रोजी त्यांनी आपल्या अनुयायांसोबत बौद्ध धर्मात प्रवेश केला. सहा डिसेंबर एकोणावीसशे छप्पन्न रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे निधन झाले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.
एक नंबर, मस्त. हा, ब- मध्ये उभी राहा, ये इथं उभी राहा.
त्यांनी भाषण केलं तर मी पण करत.
हा, बोल.
नमस्कार.
हं.
हा,
बोल.
नमस्कार, माझे नाव राजेश्वरी पवन पाटील. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा कोळीपाडा. मी आज तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्ण नाव डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर असे होते. यांचे त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील इंदूर जिल्ह्यामधील महू या गावात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी आंबेडकर व आईचे नाव भीमाबाई असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यां आंबेडकर त्यांनी अपुस
अस्पृश्य.
असं
अस्पृश्यता क्षमता समानतेसाठी लढा दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून ओळखले जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बॅरिस्टर, अर्थ समाजसुधारक व एक उत्तम विद्यार्थी होते. जानेवारी एकोणावीसशे छप्पन रोजी महू मूकनायक हे साप्ताहिक सुरू केले. डिसेंबर एकोणावीसशे छप्पन रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे निधन झाले.
काय नाव काय तुझं?
नाव सांग.
नमस्कार, माझे नाव खुशी पोपट कडू. मी इयत्ता दुसरी शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव शाळा कोळीपाडा कसारा.
आज मी तुमच्यासमोर एक दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यां यां- यांचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी
महू.
महू या गावात झाला
झाला. हां.
व आईचे नाव भीमाबाई असे होते. धन्यवाद. जय हिंद.
<laughs>
सुरुवात कर परत.
सुरुवात करा, वापस सुरुवात कर. हा.
नवीन सुरू करा, नवीन सुरू.
पहिल्यावर.
नमस्कार, माझे नाव चरण गणेश. आज तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे अशी माझी विनंती. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष पूज्य गुरुजन वर्ग व माझ्या बालमित्रांनो, आज तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे अशी माझी विनंती. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताचे भाग्यविधाते आहेत. त्यांनी दिलेल्या संविधानामुळे आपला भारत देश इंग्रजांच्याकडून मुक्त झाला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द
वेद शेजवळ सांग शे.
वेद विशाल शेजवळ.
हा
बाबासाहेबांना
हा, पुढे पुढे ती मेणबत्ती.
डॉक्टर भीमराव आंबेडकर.
हा, त्यांच्या आईचं नाव काय होतं?
हा, एक मेणबत्ती. हं.
भीमाबाई.
त्यांचा जन्म कुठं झाला?
मधुगावे.
महूगाव. महूगाव. कुठल्या साली झाला?
लेकराचा पायगुण असा भारी जागा केला
बरोबर आहे, बोला बोला. हा,
हा,
झालं.
बरोबर आहे, बोल बोल बोल. तुला जे येत आहे ते बोल, तिला बोलू दे काय बोलायचं. हा, तुला येतो का? तू बोल. अगं, बोल ना ग. हा, बोल.
बरं, ठीक आहे.
बस बस बस, चला जा.
वासनाचा रामजीच्या लेकराचा पायगुण असा भारी जागा केला जग जेठीला, झाला उजेड त्याला
हा,
वयाने ज्ञान
चला. हं, चल बस, टाळ्या वाजवा रे.
दिव्य प्रभरत्न तू, साधू वरदान तू, आद्य कुलभूषण तू भीमराजा. दिव्य प्रभरत्न तू, साधू वरदान तू, आद्य कुलभूषण तू भीमराजा. सकल विद्यापती ज्ञान सत्संगती शास्त्र शास्त्र.